नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज खूप घाई गडबडीत आहे म्हणून तुमच्यासोबत मी व्हिडिओ डायरेक्ट चालू करत आहे. पण म्हटलं चला तुम्हालाही माहीत पाहिजे की मी आजच्या दिवशी, आज चैत्र पौर्णिमा आहे, त्या दिवशी काय असतं तर आपल्या कुलदेवतेच्या आरत्या लावायच्या असतात. तर प्रत्येक जणाकडे असतील काही ना काही वेगळ्या पद्धतीचं असेल काहीतरी, पण आमच्याकडे कुलदेवतेच्या आरत्या लागतात चैत्र पौर्णिमेला, तर त्याच मी इथे करते आहे आणि खूप गडबडीत आहे. आज भरपूर अशी कामं आहेत म्हणून तुमच्यासोबत स्पेशल असं मी समोरून कॅमेराच्या बोलत नाही आहे. मग यशला म्हटलं थोडंफार शूट घे रे म्हटलं. माझ्याही सगळ्या मित्रमैत्रिणी, माझ्या ताई दादा सगळ्यांना माहीत पडायला पाहिजे की आजच्या दिवशी काय होतं आणि आपल्या सोसायटीत छान असा प्रोग्राम होणार आहे, स्वामी महाराजांची पालखी येणार आहे, तर त्याचीही तयारी चालू आहे. तर मी इथे बघा पुरण बनवून घेतलेलं आहे, दरवाजाला आंब्याचं तोरण लावलेलं आहे. आज पौर्णिमा आहे तर त्या सेवा सगळ्या माझ्या सकाळी करून झालेल्या आहेत, त्या नेहमीच दाखवते, त्या काही मी शूट केलेल्या नाही आहे. फक्त आरत्या वगैरे आणि पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे, तोही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे कायमच. तर मी इथे पुरणाच्या हे बघा अशा पद्धतीने आरत्या बनवून घ्यायच्या असतात. तर ह्या आरत्या मी इथे बनवून घेतलेल्या आहे. त्यांची एक क्वांटिटी असते, त्यानुसार आपण आपल्या इथे जितके लावतात तेवढ्या आरत्या बनवून घ्यायच्या. त्याच्यामध्ये वात वगैरे लावायची असते, पुरण शिजवायचं. आपण जे पुरणाला चपाती बनवतो ना तेच पुरण असतं, फक्त त्याची अशा पद्धतीने वाता बनवायच्या. नाही तर मग ताटामध्ये पूर्ण पुरण थापून घ्यायचं आणि त्याच्यात दिव्याचा आकार बनवून त्या पद्धतीने त्याच्यातही तुम्ही लावू शकता. तर सगळं लावून झालेलं आहे, वाता लावून झालेल्या आहेत, त्याच्यात तूप वगैरे टाकून घेतलं आणि सगळ्या मी इथे वाता इथे पेटवून घेत आहे हे बघा. आणि त्याच्याने आरती करायची असते आजच्या दिवशी. आणि हा नैवेद्याचं ताट आहे इकडे. तर सगळ्या वाता मी इथे लावून घेत आहे, कारण लावायला थोडासा हे प्रॉब्लेमच होतो. मग अगरबत्ती वगैरे घेतली आणि माझी चिकाडी पूजा वगैरे सगळी व्यवस्थित करून घेतलेली आहे मीने. मग त्याच्यानंतर सगळ्या लावल्या आणि छानपैकी अशी आरती करून घ्यायची आहे. इथे आपल्याला देवीची आरती करायची आहे. तुमची कुलदेवता जी असेल तिची आरती इथे तुम्हाला करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने झालं सगळं, आरती वगैरे करून घेतली मीने.
आई राजा. ये ग अंबा
हे बघा, तर त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे मी इथे. आणि हा नैवेद्याचं ताट आहे, पुरणाची पोळी, आमटी, भात आणि पापड, कुरडाई वगैरे अशा पद्धतीने सगळं जेवण मी बनवून घेतलेलं आहे. आणि ह्या आरत्या वगैरे आहे, आरती वगैरे सगळं व्यवस्थित करून झालेलं आहे, भजी वगैरे बनवलेले आहे. तर त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे यशन ते करून घेतील. मग इथे बाहेर सोसायटीत आलेले आहे. आज सोसायटीमध्ये छानपैकी अगदी सुंदर योग जुळून आलेला आहे. हनुमान जयंती, पौर्णिमा आणि त्याच्यातच आज स्वामी महाराजांची आणि गिरनारच्या आपल्या दत्त महाराजांच्या पादुका, सिद्धमंगल पादुका आज आपल्या सोसायटीत येणार आहे. तर इथे सिल्वासमध्ये आलेले आहेत ते, तर डायरेक्ट सोसायटीत जात आहेत. तर त्या पद्धतीने आजच आमच्याकडे येणार आहेत. तर त्याचीच तयारी इथे चाललेली आहे. पूर्ण सोसायटीत रांगोळ्या वगैरे काढणं, सगळं तयारी करणं, तर हे दुपारपासूनच होतं. तर येणार आहे 4 वाजता. तर सकाळी आता हे 12:15 झालेले आहेत. तर इथे आम्ही रांगोळ्या वगैरे काढून घेत आहे. भरपूर असं ऊन होतं, पण तरीही आम्ही सगळी तयारी केलेली आहे छानपैकी. सगळ्या सोसायटीतल्या ज्या थोडेफार मराठी आहेत, आम्ही सगळ्या मिळून सगळ्यांनी ही तयारी केलेली आहे. 8 एक जण आहेत, त्या आम्ही सगळ्या मिळून इथे रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने रांगोळी वगैरे काढून झाली सगळं.
तर चला, स्वामी समर्थांची पालखी येणार आहे, तर त्याच्यासाठीची सगळी तयारी चाललेली आहे. तर बघूया पुढे काय काय करता टाकताय ते बघूया. साड्या टाकणं वगैरे चाललंय.
तर हे बघा, या पद्धतीने सगळे रांगोळी वगैरे काढून झाली. आता मी रेडी वगैरे सगळेजण होऊन आलेले आहेत. तर इथे साड्या वगैरे टाकून घेतलेल्या आहेत. याच्यावरूनच आता 5-10 मिनिटात रथ वगैरे येईल. तर त्या उडून जात होत्या, हवासुद्धा इतकी आहे. आता 4 वाजून गेलेले आहेत, आता येण्यामध्येच आहेत. तर सगळी तयारी अगदी कंप्लीट झालेली आहे.
तुझ पाहता हे लोपले बघ सूर्य तारे चंद्रमा, ते जाळले अवकाश हे गाली धरेच्या लालिमा. हे अंबिके जगदंबिके रणचंडिके देवर अमा विद्यावती नारायणी हे भद्रकाली हे उमा मी माता तू जगदंबे.
तर बघितलंच, इतके भाग्यवान आहो आम्ही आजच्या दिवशी जे जे आगमन झालेलं आहे स्वामींच्या पालखीचं. तर हे बघा, सगळी तयारी अगदी कंप्लीट करून झालेली आहे. पालखीचं आगमन झालं आणि सगळ्या थोड्याफार मुली होत्या, त्यांच्यावर डोक्यावर कळस वगैरे दिला होता, ते आले. असं छानपैकी आगमन झालेलं आहे. आता इथे पूजा वगैरे होईल, सगळेजण पूजा करून घेतील आणि मग थोडेफार मार्गदर्शन वगैरे करतील. तर अशा पद्धतीने ह्या रांगोळ्या वगैरे सगळ्या करून झाल्या, तयारी झाली आणि खूप छान वाटलं असं सगळं.
नारी शक्तीला जागृत केले, धर्मक्षेत्राचे द्वार उघडले, ज्ञानवेदांचे स्त्रियांना दिले, एक समनर नारी मानिले. भाव वैदिक ज्ञान लोका वाटले, मूलधर्माचे सार सांगितले, बाल संस्कार बीज पेरले, राम अभियान गावास दिले. वासुदेव सांगतो, वासुदेव सांगतो, या दिंडोरी मधी स्वामी राज नांदतो.
सतीश ते ड्युटीवर गेले होते, ते नव्हते घरी, मग आले, मग त्या आले त्याच्यानंतर आधी तर मी करून घेतली होती, मग परत त्यांच्यासोबत मी इथे आरती वगैरे करून घेतलेली आहे स्वामींची आणि पादुकांची. तर सगळं व्यवस्थित पूजा वगैरे झाली, सगळ्यांनी पूजा वगैरे केलेली आहे इथे आणि खूप छान वाटलं. असं असलं की अगदी मस्त असं प्रसन्न वातावरण होऊन जातं. आणि आजच्या दिवशी हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा, खूप भारी योग जुळून आलेला आहे. तर या पद्धतीने सगळं झालेलं आहे आणि सगळेजण आता बसलेत आणि तिथे मार्गदर्शन वगैरे करतायत ते दादा. ते आले होते साताऱ्यावरून, तर त्या साईडचे होते, तर इथलेही होते बाकीचे, पण हे मार्गदर्शन वगैरे करत होते. छानपैकी सगळ्यांनी ऐकलं. हिंदीमध्येच करावं लागतं. तर छान असं झालेलं आहे प्रोग्राम आणि खूप छान वाटलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने खूप मस्त असं झालेलं आहे सगळं. फोटो वगैरे काढून घेतली, मग नंतर आपलं तेच असतं की फोटो वगैरे काढून घ्यावी. तर अशा पद्धतीने हा उत्सव साजरा चालला आहे. तुम्हाला आजचा हा प्रोग्राम कसा वाटला मला नक्की सांगा. आणि सिद्धमंगल पादुकांचं पूजन वगैरे सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.